नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गौतमी पाटीलला मिळाला नवा मोठा प्रोजेक्ट. इंडियन आयडॉलच्या पहिल्या पर्वाचा विजेता गायक अभिजित सावंतनं नुकतीच संगीत विश्वातली आपली वीस वर्ष पूर्ण केली आहेत. गेल्याच वर्षात तो बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात दिसलेला. तेव्हापासून अभिजितच्या फॅन फॉलोईंगमध्ये मोठी वाढ झाली आहे. तो सातत्यानं नवनवे प्रोजेक्ट करताना दिसतोय. काही दिवसांपूर्वी त्यानं अल्बम सिरीज केले, ज्याला चाहत्यांची मोठी प्रसिद्धी मिळालेली. अशातच आता अभिजित सावंत सबसे कातील गौतमी पाटील सोबत दिसणार असल्याच्या चर्चा आहेत. चर्चेत असणारी नृत्यांगना गौतमी पाटील काही सिनेमांमध्येही तिनं काम केलंय. अशातच गौतमी पाटील थेट इंडियन आयडॉल फेम अभिजित सावंत सोबत नव्या प्रोजेक्टमध्ये दिसणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. यासाठी कारण ठरली आहे गौतमी पाटीलची इंस्टाग्राम पोस्ट. गौतमी पाटीलनं सोशल मीडियावर गायक अभिजित सावंत सोबतचा फोटो शेअर केलाय. अभिजित सावंत यांच्या प्रेमरंग सनेडो, चाल तुरु तुरु यांसारख्या गाण्यांना जबरदस्त व्ह्यूज आणि लाईक्स मिळाले. त्यापूर्वी Abhijit Bigg Boss Marathi season पाच मुळे चर्चेत आलेला.